H. Ayurvedic food supplement and medicine पातूरघाटात भीषण अपघात ट्रक दरीत कोसळला एकाचा मृत्यू एक गंभीर जखमी पातूर येथील घाट रोडवरील एका वळणावर एक जून रोजी पुन्हा एकदा भीषण अपघात झाला इंदूरकडे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक आर जे वीस जी सी बारा सत्तेचाळीस रविवारी सकाळी सुमारे साडे अकरा वाजता चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे उलटून थेट घाटातून खाली कोसळला या दुर्दैवी अपघातात ट्रक चालक चिंटू नंदलाल वयवर्ष एकवीस रहिवासी कोटा राजस्थान याचा घटना मृत्यू झाला तर सोबत असलेला साबीर खान रहिवासी कोटा गंभीर जखमी झाला आहे प्राथमिक माहितीनुसार ट्रक मध्ये पाईप माल भरलेले होते घाटातील तीव्र थी। वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक पलटी झाला आणि दरीत कोसळला अपघातात ट्रक पूर्णतः चकणा चूर झाला आणि चिंटूचा मृतदेह वाहन व वा पाईपच्या खाली अडकला होता त्याला बाहेर काढण्यासाठी क्रेनचा वापर करावा लागला घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस स्टेशनचे एपीआय गजानन तडसे पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख वसीम व वाहतूक पोलीस मंजोत सिंह ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेतली मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी अकोल्याच्या सर्वोच्च रुग्णालयात पाठवण्यात आले यावेळी पातूरचे माजी नगराध्यक्ष हिदायत खान इंदू पहलवान हे ही घटनास्थळी पोहोचले गंभीर जखमी साबीर खान याला तत्काळ अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत या अपघातासंदर्भातील पुढील कारवाई पातूर पोलीस निरीक्षक हनुमंत दोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे सनेज के ऑल संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर ए थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार